जालना-नांदेड समृद्धी महामार्ग देवमूर्ती इथं शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलनाला अंबादास दानवे यांची भेट. दानवे यांनी जालन्यातील देवमूर्ती इथं जाऊन शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलनाला भेट दिली. जालना-नांदेड समृद्धी महामार्गासाठी बळजबरीनं शेतकऱ्यांच्या जमिनी घ्याल तर पोलीस महसूल अधिकाऱ्यांच्या नजरा काढून टाकण्याचा आमच्यात दम, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा इशारा. आज दिनांक तीस रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जालना समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांची जमीन घेण्यासाठी प्रशासनानं बळजबरी केली तर याद राखा, पोलीस आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची नजर काढून टाकण्याचा आमच्यात दम आहे, असा सज्जड इशारा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महसूल पोलीस अधिकाऱ्यांना दिलाय. आज दानवे यांनी जालन्यातील देवमूर्ती इथं जाऊन शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलनाला भेट दिली आहे. यावेळी दानवे यांनी हा इशारा प्रशासनाला दिलाय. गेल्या काही दिवसांपासून जालना-नांदेड समृद्धी महामार्गासाठी संपादित केल्या जाणाऱ्या जमिनीचं फेरमूल्यांकन करून सिडको प्रकल्पासारखा मोबदला देण्यात यावा अशी मागणी देवमूर्ती गावातील शेतकऱ्यांची आहे. या मागणीसाठी शेतकऱ्यांनी देवमूर्ती इथं धरणे आंदोलन सुरू केलंय. अंबादास दानवे यांनीही जमिनीचं फेरमूल्यांकन झाल्याशिवाय जमिनीचं अधिग्रहण करू नये अशी मागणी केली आहे. तसेच बळजबरीनं जमीन संपादित करण्यास विरोध केला. यामुळे परिसरातील शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
तुमच्या वतीनं मी वकिली करणार.
बरोबर आहे, मी इथला लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे विधान विधिमंडळामध्ये सरकार जर ऐकत नसेल तर माझ्याकडे वेगळं स्वतंत्र व्यासपीठ आहे त्या अधिवेशनाचं. सरकारने असं जर बाहेर ऐकलं नाही, सभागृहाच्या व्यासपीठावर तर मी बोलू शकतो, त्याला कोणी मला थांबवू शकणार नाही आणि त्याच्यात सरकारला उत्तर द्यावंच लागेल.
साहेब, यांच्या आंदोलनानंतर एसडीएम ने का चार दिवस सुनावण्या घेतल्या मूल्यांकनाचा जो विषय होता, त्यात पण काही तोडगा निघाला नाही.
मी आता कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, त्यातल्या सगळ्या बाबी तपासू आणि वेळ प्रसंगी मुंबईमध्ये या संदर्भात महसूल मंत्र्याकडे बैठक लावण्याचा आपण प्रयत्न करू.
दादा, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे काही शेतकऱ्यांचे एकतर्फी अवॉर्ड झालेले आहेत. त्यांना जेव्हा निदर्शनास आणून दिलं तर ते म्हणतात की त्याच्यात बदल करता येत नाही, तुम्ही लवाद करा. त्यांची भूमिका.
तुम्हीच करायचं, लवाद पण तुम्हीच आहात आणि करणारे पण तुम्हीच आहात. आम्हाला या गोष्टी काही कळत नाही. आमची जमीन आहे, त्याचं व्हॅल्युएशन आम्हाला माहिती आहे चांगल्या पद्धतीनं. नाही तर इकडे येऊ नका ना, येऊ नका, घेऊ नका जमीन, संपला विषय. आम्ही काय बळजबरी घ्या असं आमचं तुम्हाला आमंत्रण नाहीच आहे ना जमिनी. आणि नियम सांगतो की नव्वद टक्के शेतकऱ्यांनी जमीन दिल्याशिवाय तुम्हाला करताच येणार नाही. कोणी बळजबरी केली तर याद राखा, मी पोलिसांना आणि महसूल अधिकाऱ्यांना सांगून टाकतो, वाकडी नजर सुद्धा या शेतकऱ्याच्या जमिनीकडे गेली तर एकेकाची नजर काढून टाकण्याचा दम आम्ही ठेवतो, हे तुम्हाला सांगून टाकतो सगळ्यांना.
हा सर, आगामी काळ.